मेकअप करताना महिला सौंदर्य प्रसाधनांमध्ये काजळाचा जरूर वापर करतात. आपले सौंदर्य वाढवण्यासाठी डोळ्यांमध्ये काजळ वापरले जाते. आजच्या काळात काजळ लावणे ही एक फॅशन स्टेटमेंट बनले आहे. परंतु काजळ लावण्याची सर्वात मोठी समस्या म्हणजे काही काळानंतर ते सहज पसरते आणि आपला लूक खराब होतो आणि त्यामुळे आपण काजळ पसरण्याच्या भीतीने ते लावणे टाळतो. परंतु आज मी तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचे काजळ दिवसभर व्यवस्थित टिकून राहील. त्यासाठी नंबर 1, सगळ्यात आधी तर योग्य काजळ निवडा. शक्यतो वॉटरप्रूफ किंवा स्मज प्रूफ काजळाचे पर्याय निवडा. नंबर 2, तुमच्या पापण्यांना हलक्या क्रीमने मॉइश्चराईज करा आणि नंतर काजळ चिकटून राहण्यासाठी आय शॅडो प्रायमर लावा, त्यामुळे काजळ पसरणार नाही. नंबर 3, डोळ्यांच्या आतील कोपऱ्यांकडे लक्ष देऊन जिथे काजळ पसरू शकते अशा जागांची दक्षता घेऊन काजळ वॉटर लाईन आणि वरच्या लॅश लाईनवर लावा. नंबर 4, काजळ सेट होण्यासाठी लूज पावडरचा वापर करा. नंबर 5, जर तुम्हाला खूप घाम येत असेल किंवा डोळ्यांतून पाणी येत असेल तर टचअप करा. नंबर 6, काजळ लावल्यावर डोळे चोळू नका किंवा त्यांना स्पर्श करू नका, कारण यामुळे काजळ सहजपणे पसरू शकतो. ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच फॅशन, ब्युटी आणि हेल्थ संबंधित व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.